वाल्मिक मर्जीतले जे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी आहेत त्या संदर्भातली मी तक्रार जी दिलेली होती ती गृह मंत्रालयातून इकडे आली होती आणि म्हणूनच मला चौकशीसाठी बोलवलं होतं त्या सव्वीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीतले सगळे रितसर पुरावे आज मी दिलेले आहेत मी पुरावे घेऊन आले होते आणि तरी सुद्धा एक बारा प्रश्नांच जी प्रश्नावली आहे ते सुद्धा जबाबात त्यांनी जी आहे ती माझ्याकडनं उत्तरं लिहून घेतलेली आहेत आणि काही पुरावे जे आहेत ते पेन ड्राईव्हच्या माध्यमातून मी व्हिडिओ फोटोज दिलेले आहेत आणि मला सांगण्यात आलेले की याच्या आधी काही जणांना बोलवलं कुणी पुरावे दिले नाहीत पण आज त्यांना पुरावे दिलेले आहेत तर आमची मागणी आहे की लवकरात लवकर हे जे सव्वीस पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांना बीड जिल्ह्याच्या बाहेर पाठवलं जावं कारण याच्यामध्ये अनेक कर्मचारी एकाच पोलीस स्टेशनला अनेक वर्ष काम करतायत अनेकांनी चुकीची कामं केलेली आहेत गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं के आहे हप्ता गोळा करण्याचं काम अनेक पोलीस जे आहेत ते अवैधपणे करतायत तर मला पोलिसांनी सांगितलेलं आहे की आजच्या जबाबानंतर आम्ही याची गोपनीय सगळी चौकशी करू आणि तातडीने यावर ऍक्शन घेऊ आणि मी जे निवेदन दिलं माझा जो जबाब घेतला तो अपर पोलीस अधीक्षक जे सचिन पांडकर आहेत त्यांनी घेतला आणि त्यांनी मला सांगितलं की लवकरात लवकर या संदर्भामध्ये कारवाई